तुम्हाला चेंबरविषयी अ, कुठल्या एका नेत्यांनी मदत केली का? म्हणजे तुमच्या अडचणी असतील, कारण आपण बघतो की सरकारची धोरणं वेगवेगळी येत असतात, मग ते व्यापाऱ्यांना कधी कधी जाचक अटी पण वाटतात. मग या संदर्भामध्ये तुम्हाला कधी आंदोलन करावंसं वाटलं का? समजुतीच्या माध्यमातून तुमचे मार्ग सुकर झाला?
जर राजकीय नेतृत्व म्हणलं तर मी आज माननीय शरद पवार साहेबांना, म्हणजे आज मला वाटतं महाराष्ट्रात बरेच नेते आलेले आहेत, परंतु माननीय शरद पवार साहेब सारखे नेते म्हणजे आम्ही आयुष्यात कधी बघितलेले नाही.
हो.
आणि गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये चेंबरमध्ये काही अडचण आली व्यापाऱ्यांना, कुठले नियम आले, कुठले नवीन कायदे आले, तर मार्ग एकच, बारामती हॉस्टेल. म्हणजे आम्ही कधीही दुसरीकडे कुठे गेलो नाही, पवार साहेबांकडे जायचो. मग ते राजकीय पातळीवर असेल किंवा देश पातळीवर असेल, कुठलेही नियम असेल त्यांच्याकडे लगेच तो उत्तर होतं. आणि पुणा मर्चंट चेंबरला त्यांनी पहिल्या दिवसापासून व्यापाऱ्यांना मानाचं स्थान दिलेलं आहे आणि भरपूर प्रश्न सुटलेले आहेत. आज व्यापाऱ्यांचे प्रश्न सुटतात, आज नेत्यांकडे जातो, परंतु ती जी त्यांची कामाची पद्धत ती आज नाही.